याच दरम्यान एकनाथ शिंदे यांनी एक नवं ट्वीट केलेलं आहे. ट्वीटच्या माध्यमातून ते संवाद साधतायत. मुंबई बॉम्बस्फोट घडवून निष्पाप मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या दाऊदशी थेट संबंध असणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना समर्थन कशी करू शकते असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. यालाच विरोध म्हणून उचललेलं हे पाऊल आहे. आम्हा सगळ्यांना मृत्यूच्या दारात घेऊन गेले तरी सुद्धा बेहतर असं म्हणत त्यांनी आपले इरादे स्पष्ट केलेत. दाऊदशी थेट संबंध असणाऱ्यांना बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना समर्थन कशी करू शकते असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांची आणि बाळासाहेबांची शिवसेना वाचवण्यासाठी आम्हाला मरण जरी आलं तरी बेहतर, तसं झाल्यास आम्ही सगळे आमचं भाग्य समजू असंही एकनाथ शिंदेंनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून म्हटलंय.